ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ड्रायफ्रुट्स दुकानातून काजू बदाम चोरी केलेल्या ड्रायफ्रुटसह रोख रकमेत तीन चोरट्या मित्रांपैकी एकाने भागीदारी मागितल्यानं दोन साथीदार मित्रांनी आपसात संगनमताने मित्राचीच दगडाने ठेचून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना कल्याण भिवंडी मार्गावरील साईबाबा मंदिराच्या मागील जंगलात घडली आहे. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सहा तासातच आरोपी दोघा मित्रांना ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्यात. इखलाक अहमद अली अन्सारी आणि रामनारायण सीतेसी चव्हाण उर्फ कल्लू अशी अटक केलेल्या मित्रांची नाव आहेत, तर अखिलेश जयसिंग चौहान असं हत्या झालेल्या मित्राचं नाव आहे. मृतक आणि आरोपी हे तिघेही मित्र असून तिघांच्या विरोधात भिवंडी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या घटनेतील मृतक अखिलेश हा मुंबईतील गोरेगाव येथे राहत असून कधी मूळ गाव उत्तर प्रदेश तर कधी भिवंडीतील पद्मानगर भागात राहणाऱ्या लहान भाऊ निलेश चौहान याच्याकडे जात येत होता. दरम्यान या तिघांनी भिवंडी शहर पोलीस ठाणे हद्दीत एक महिन्यापूर्वी एका ड्रायफ्रुटच्या दुकानातून काजू, बदाम आणि रोख रक्कम चोरी केली होती. या चोरीमध्ये मृत अखिलेशने भागीदारी मागितली होती. यामुळे तिघांमध्ये वाद होऊन इकलाक आणि रामनारायण या दोघांनी आपसात संगनमत करून अखिलेशची सहा मे रोजी कल्याण भिवंडी मार्गावरील साईबाबा मंदिराच्या मागील जंगलात दगडाने ठेचून निर्घृण हत्या करून फरार झाले होते. या खुनाच्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या आदेशानुसार शांतीनगर पोलिसांनी घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून दोघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी पोलिसांना हत्येची कबुली दिल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिली आहे. त्या मृतकाचा लहान भाऊ निलेशच्या फिर्यादीवरून शांतीनगर पोलीस ठाण्यात भादवीच्या कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर करत आहेत.
पोलीस स्टेशन शांतीनगरच्या हद्दीत पोलिसांना एक खबर मिळाली की साई मंदिराच्या मागे एक डेड बॉडी पडलेली आहे. घटनेची शहानिशा करण्यासाठी तात्काळ आमचं डी बी पथक घटनास्थळी दाखल झालं. तिथं एक पस्तीस ते चाळीस वर्ष वयोगटातील इसमाचं डेड बॉडी होती. लगेच तपासाची चक्र फिरवली. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड सर तसेच आमचे crime P I Shri Atul Adulkar साहेब सर्व आम्ही घटनास्थळी भेट दिली. मृतकाची ओळख पटली. त्याचं नाव अखिलेश जयसिंग चव्हाण हे होतं आणि तो एक रेकॉर्ड आरोपी होता.
लगेच डी बी पथकाने आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी वेगवेगळे टीम तयार करून हा गुन्हा कोणी केला या दिशेने तपास सुरू केला असता कळून आलं की मारणारा इसम हा सुद्धा जो आरोपी आहे एक लाख अहमद अन्सारी हा त्याचा मित्र होता. हे दोघं नेहमी सोबत बरोबर राहायचे. दोघांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि हा एक लाख अन्सारी याने एक दोन दिवसापूर्वी एका दुकानात घरफोडी करून बदाम काजूचा माल चोरला होता आणि याबाबतची माहिती या मृतकाला होती. मृतक हा त्याच्याकडनं म्हणजे त्यांचा पैशावरून वाद झाला असावा किंवा पैसे मागत असावा, तू जर मला यातला काही हिस्सा दिला नाही तर ही बा मी असा भांडाफोड करेल, ही माहिती उघड करेल. यामुळे हा आरोपी घाबरला आणि त्याच्या डोक्यात एक सडन त्याने दगड टाकला आणि तो मृत्यू पावला. त्यात त्याला आरोपीला रामनारायण चव्हाण नावाचा उर्फ कल्लू याने सुद्धा मदत केली आहे आणि एक किरकोळ कारणावरून की मी तुझी चोरी केली, आरोपीने जी चोरी केली याची माहिती मी उघड करेल या कारणावरून त्याने मृतकाचा मर्डर केलेला आहे. शांतीनगर पोलिसांनी तात्काळ गांभीर्य ओळखून लगेच आरोपींना एक सहा तासात अटक केलेली आहे. आरोपी त्यांना इंट्रोगेट केलं आणि त्यांनी गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.